पीकविमा वाटप सुरू, मात्र किती शेतकऱ्यांना मिळणार पीकविमा? HDFC Ergo पीकविमा कंपनीच्या मुजोरीमुळे जिल्हा कृषी अधीक्षक शिवराज घोरपडे यांना लोकप्रतिनिधीच्या रोषाला वारंवार सामोरे जावे लागले. मात्र अजूनही या कंपनीने अधीक्षकांना माहिती दिली नाही, तरीसुद्धा पीक विमा वितरणास प्रारंभ केला आहे. अनेक शेतकऱ्यांना याबाबतचे संदेश प्राप्त होत आहेत. मात्र किती शेतकऱ्यांना मिळणार आणि याचे प्रश्न कायम काय राहणार आहे आपण सविस्तर बघूया. हिंगोली जिल्ह्यात यंदा शेतकऱ्यांचे खरीप हंगामात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पिके ऐन बहारात असताना पावसाने तब्बल 21 दिवसांची ओढ दिली होती. तरीसुद्धा त्यानंतर पिकांना रोगराई गाठली. सोयाबीनवर येलो मोझॅक, कापसावर लाल्या पडला तर तुरीने माना टाकल्या होत्या. हळदीवर सुद्धा करपा पडला. त्यापूर्वी अतिवृष्टी झाली. त्यामुळे निसर्गाचा हा कहर झाल्याने शेतकरी पुरता हैराण झाला होता. पीक विमा अग्रिम मिळण्यासाठी लोकप्रतिनिधी पाठपुरावा करत आहेत. शेतकरी देखील निवेदन देत आहेत. ही चालढकल करत पीक विमा कंपनीने शेवटी अपील केले, ते केंद्रीय समितीपर्यंत नेले. त्यामुळे शेतकऱ्यांना छदामही मिळाला नाही. मात्र ज्या शेतकऱ्यांना पीक नुकसानीच्या ऑनलाईन तक्रारी केल्या होत्या त्यांना आतापर्यंत पीक विमा न देण्यामागे पीक विमा कंपनीची मुजोरी स्पष्ट दिसून येत आहे. लोकप्रतिनिधींनी केवळ कृषी अधीक्षकांना धोरवले आहेत. या कंपनीला.